आज आपण पाहणार आहोत श्रावण सोमवार शिवामूठ म्हणजे काय, त्यामागील पौराणिक कथा व माहिती. श्रावणात भगवान शंकराची मनोभावे पूजा केल्याने आपल्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते. श्रावण महिना हा भगवान शंकरांचा प्रिय महिना आहे. या महिन्यात अनेक सण, उत्सव आणि विविध प्रकारची व्रतवैकल्ये केली जातात. श्रावण महिना महादेवांना पूर्णपणे समर्पित आहे. शिवमूठ म्हणजे काय? श्रावणात शंकराची आणि देवी पार्वतीची विशेष पूजा केली जाते. अनेक भाविक प्रत्येक श्रावणी सोमवारी महादेवाची पूजा अर्चना, उपवास करतात. याला आपण शिवामूठ असे म्हणतो. प्रत्येक सोमवारी महादेवाच्या पिंडीवर शिवामूठ वाहताना शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा नणंद जावा भ्रतार. नावडतीची आवडती कर रे देवा असे म्हणत ही शिवामूठ वाहिली जाते. महादेवाची मनोभावे पूजा केली जाते. या दिवशी उपवास करावा आणि महादेवाला बेलपत्र वाहावे. ही शिवामूठ श्रावणातील सर्वात मोठा वसा मानला जातो. काही जण दुग्धाभिषेक, जलाभिषेक तर काही भाविक रुद्राभिषेक देखील करतात. शिवाय प्रत्येक सोमवारी महादेवाला मूठभर धान्य वाहण्याची परंपरा आहे. पहिला श्रावणी सोमवार शिवामूठ तांदूळ, दुसरा श्रावणी सोमवार शिवामूठ तीळ, तिसरा श्रावणी सोमवार शिवामूठ मूग, चौथा श्रावणी सोमवार शिवामूठ जव, पाचवा श्रावणी सोमवार शिवामूठ सातू. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. राजाला चार सुना होत्या. तीन आवडत्या होत्या, एक नावडती होती. आवडत्या सुनांचा तो चांगला प्रतिपाळ करी. नावडतीस जेवायला उष्टं. नेसायला जाडंभरडं, राहायला गुरांचं बेड दिलं. गुराख्याचं काम दिलं. पुढं श्रावणमास आला. पहिला सोमवार आला. ती राणी गेली. तिथे नागकन्या, देवकन्यांची भेट झाली. त्यांना विचारलं, बाई, कुठे जाता? महादेवाच्या देवळी जातो, शिवामूठ वाहतो. त्यानं काय होतं? भ्रताराची भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धीस जातं, मुलंबाळं होतात, नावडती माणसं आवडती होतात. वडील मनुष्यापासून सुखप्राप्ती होते. मग त्यांनी हिला विचारलं, तू कोणाची कोण? मी राजाची सून, तुमच्याबरोबर येते. त्यांच्याबरोबर देवळात गेली.
नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. नावडती म्हणाली, काय गं बायांनो वसा वसता? आम्ही शिवामुठीचा वसा वसतो. त्या वशाला काय करावं? मूठ चिमूट तांदूळ घ्यावे. शिवराई. सुपारी घ्यावी. गंध फूल घ्यावं. दोन बेलाची पानं घ्यावी. मनोभावे पूजा करावी. हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडानं शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या. दिरा भावा, नणंदा जावा, भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा असं म्हणून तांदूळ व्हावेत. संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उष्टमाष्ट खाऊ नये. दिवसा निजू नये. उपवास नाही निभवला तर दूध प्यावं. संध्याकाळी अंघोळ करावी. देवाला बेल वाहावा आणि मुकाट्यानं जेवण करावं. हा वसा पाच वर्षं करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्यास तीळ, तिसऱ्यास मूग, चौथ्यास जव आणि पाचवा आला तर सातू शिवामुठीकरिता घेत जावे. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या देवकन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी हिला घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी हिनं मनोभावे पूजा केली. पूर्ण दिवस उपवास केला. जावा नणंदांनी उष्टमाष्ट पान दिलं ते तिनं गाईला घातलं. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली. पुढं दुसरा सोमवार सर्व सामान मागून घेतलं. पुढं रानात आली. नावडतीनं घरातून जाऊन नागकन्येबरोबर मनोभावे पूजा केली आणि शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या, दिरा भावा, नणंदा जावा, भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा असे म्हणून तीळ वाहिले. सारा दिवस उपवास केला. शंकराला बेल वाहिला. दूध पिऊन निजून राहिली. संध्याकाळी सासूसासऱ्यांनी विचारलं, तुझा देव कुठे आहे? नावडतीनं जबाब दिला, माझा देव फार लांब आहे. वाट कठीण आहे. काटेकुटे आहेत. साप वाघ आहेत. तिथं माझा देव आहे. पुढं तिसरा सोमवार आला. पूजेचं सामान घेतलं. देवाला जाऊ लागली. घरची माणसं मागं लागली. नावडते, तुझा देव दाखव म्हणून म्हणू लागली. नावडतीला रोजचा सराव होता. तिला काही वाटलं नाही. पण ह्यांना काटेकुटे पुष्कळ लागले. त्यांना नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात ही कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला त्यांची चिंता वाटली. तिने देवाची प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या, देवकन्या ह्यांसह पूर्ण देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजडिताचे खांब झाले. हंड्या झुंबर लागली. स्वयंभू महादेवाची पिंड झाली. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं.
नावडती पूजा करू लागली. गंध-फुलं वाहू लागली. नंतर मूठ घेऊन शिवा शिवा महादेवा, माझी शिवा मूठ ईश्वरा देवा, सासू-सासऱ्या दिरा-भावा, नणंदा जावा भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा असे म्हणून शिवाला वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढलं. तिला दागिने घालायला दिले. राजा खुंटीवर पागोटे ठेवून तळं पाहायला गेला. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली. इकडे देऊळ अदृश्य झालं. राजा परत आला. माझं पागोटं देवळी राहिलं. देवळाकडे पागोटे आणायला गेला तो तिथं एक लहान देऊळ आहे. तिथं एक पिंड आहे. वर आपण केलेली पूजा आहे. जवळ खुंटीवर पागोटं आहे. तेव्हा त्यानं सुनेला विचारलं, हे असं कसं झालं? माझा गरिबाचा हाच देव. मी देवाची प्रार्थना केली. त्यानं तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला. म्हणून तिला पालखीत घालून घरी आणली. नावडती होती ती आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला. अजून अशा पौराणिक कथा ऐकण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.